शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात स्वागत. खरं तर पेरू हे एक महत्त्वाचं फळपीक आहे आणि पेरू पिकाची लागवड महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये केली जाते. सर्वसाधारणपणे सर्व जमिनीच्या प्रकारांमध्ये हे फळपीक येऊ शकतं, त्यामुळे याचं क्षेत्र दिवसेंदिवस वाढत आहे. त्याचबरोबर ग्राहकांना सुद्धा फळं खरेदी करताना पेरू खरेदी करण्याकडे त्यांचा विशेष कल आहे. याचं कारण पेरूमध्ये असणारे विशेष आरोग्यदायी गुणधर्म, व्हिटॅमिन सीचं प्रमाण जे आहे ते यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि कोविडच्या काळानंतर पेरू फळबागांची लागवड महाराष्ट्रात बऱ्याच अंशी वाढलेली आहे. आता या पेरू फळबाग लागवड केल्यानंतर या शेतकरी बांधवांपुढे जे प्रमुख संकट आहे ते म्हणजे याचं रोग व्यवस्थापन करणं. पेरू पिकावर वेगवेगळ्या प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव हल्ली होतोय आणि याचं जर आपण एकात्मिक व्यवस्थापन केलं तर निश्चित कमी खर्चामध्ये योग्य प्रकारचं नियोजन आपण या संदर्भात करू शकतो. आणि म्हणूनच आजचा आपला विषय आहे पेरू फळ पिकातील एकात्मिक रोग व्यवस्थापन. आणि कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आहेत डॉक्टर विकास भालेराव सर. सर नमस्ते, कार्यक्रमात स्वागत.
नमस्ते सर.
डॉक्टर विकास भालेराव सर हे सहाय्यक प्राध्यापक आहेत, वनस्पती रोगशास्त्र विभाग, विभागीय विस्तार केंद्र, कृषी महाविद्यालय पुणे या ठिकाणी. सरांना या क्षेत्रातील 18 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे. वनस्पती रोगशास्त्र या विषयात त्यांचं महत्त्वपूर्ण काम आहे. त्याचबरोबर संशोधन, शिक्षण व विस्तार केंद्रामध्ये सुद्धा त्यांनी विविध प्रकारची कामं पाहिलेली आहेत. आत्तापर्यंत त्यांनी कृषी क्षेत्रावर आधारित 2 पुस्तकं प्रकाशित केली आहेत. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय विविध वर्तमानपत्रांमध्ये आणि मासिकांमध्ये त्यांनी लिखाण केलं आहे आणि त्याचबरोबर रेडिओ आणि दूरदर्शनच्या विविध कार्यक्रमांमध्ये ते सहभागी झाले आहेत. असे अनुभव संपन्न डॉक्टर भालेराव सर आज आपल्याला कार्यक्रमात मार्गदर्शन करतील. खरं तर फळबागांमध्ये एकात्मिक पद्धतीने रोगांचं व्यवस्थापन करणं ही काळाची गरज बनली आहे. या पाठीमागे काय कारण आहे?
आपण जर पाहिलं तर शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतावरती सर्वात मोठा जो पहिला प्रश्न उद्भवतो किंवा जी अडचण येते ते म्हणजे विविध पिकांवर किंवा फळांवर पडणारे रोग व किडी. त्यातील रोगांचा जर विचार केला तर जो रोगांचे जर आपण वेळेत आणि व्यवस्थित जर नियंत्रण केले नाही तर जवळपास 50 ते 60% उत्पादन कमी झाल्याचे आढळून येते. म्हणून या सर्व रोगांचे, कोणत्याही पिकावरील सर्व रोगांचे वेळीच योग्य पद्धतीने नियंत्रण होणं गरजेचं आहे.
बरोबर, म्हणजे जे वेगवेगळे रोग या फळबागांवर येतात त्यामुळे साधारण निम्म्या 50 ते 60% उत्पादनामध्ये घट होत आहे.
हो, म्हणजे वेळीच जर त्याचं व्यवस्थापन केलं गेलं नाही तर.
तर सर, मग आता आपण पेरू हा आजचा आपला विषय आहे. या पेरू फळपिकावरती वेगवेगळ्या प्रकारचे रोग येत आहेत, ते रोग कोणकोणते आहेत?
महाराष्ट्रातील वातावरण आणि महाराष्ट्रातील जर इतर गोष्टींचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पेरूवरती एक 5 ते 6 रोग प्रामुख्यानं दिसतात. त्यातला पहिला म्हणजे मर रोग, दुसरा शेंडामर किंवा त्याला आपण करपाही म्हणतो, तिसरा म्हणजे देवी रोग किंवा त्याला डिंक्या असं म्हटलं जातं ग्रामीण भागामध्ये. त्याच्यानंतर चौथा रोग जो आहे तो म्हणजे फायटोप्थोरा फळसड, त्याच्यानंतर पेरूच्या फळाची शेंड्याकडील सड आणि त्याच पद्धतीनं अजून एक रोग आहे की जो महाराष्ट्रात कमी प्रमाणात दिसतो परंतु त्याचं प्रमाण आता वाढत चाललं आहे, तो म्हणजे एका विशिष्ट प्रकारच्या शैवालापासून होणारा करपा आणि सगळ्यात शेवटचा म्हणजे झाडाची पाने लाल पडणे.
सर, आपण या ठिकाणी पेरू पिकावरील वेगवेगळ्या रोगांची नावं आत्ता सांगितली, पण आता झाडाच्या किंवा रोपाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये जर आपल्याला एकात्मिक पद्धतीने नियंत्रण करायचं असेल तर ते कशा प्रकारे करता येईल?
याची गरज याच्यासाठी आहे की आपल्याला रोग दिसल्यानंतरच त्याचं व्यवस्थापन करावं याकडं कल नसावा शेतकऱ्यांचा. तर त्याऐवजी शेतकऱ्यांनी झाडाची लागवड केल्यापासून, रोपाची लागवड केल्यापासून त्याच्या वाढीच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये त्याच्या उपाययोजना जर केल्या तर झाडाची प्रतिकारक क्षमता वाढून रोगाचं नियंत्रण कमी खर्चामध्ये अतिशय किफायतशीरपणे आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्याच्यावर नियंत्रण मिळवता येतं. त्यासाठी काय करावे, काय कोणत्या उपाययोजना करणे गरजेचं आहे तर निरोगी रोपांची लागवड करणे, योग्य वेळी लागवड करणे, मातीच्या नमुन्याचा नमुना आधारित खतांच्या योग्य त्या मात्रा देणे, शिफारसीत मात्रा देणे, शिफारसीत मात्रेप्रमाणे पाण्याचा वापर करणे, त्याचप्रमाणे बागेमध्ये स्वच्छता ठेवणे, तणांचा व्यवस्थित नायनाट करणे, ह्या गोष्टी जर आपण पाहिल्या. तसेच आजकाल जे काही आपलं याचं युग आहे जैविक शेतीचं, त्याच्यामध्ये ज्या बुरशी आहे जसे की ट्रायकोडर्मा हार्जियानम आहे, ट्रायकोडर्मा व्हिरिडी आहे, फ्लोरोसन्स स्युडोमोनास नावाचा बॅक्टेरिया आहे की ज्याला आपण जीवाणू म्हणतो, तर यांचा जर आपण वेळोवेळी चांगल्या पद्धतीने वापर केला तर एकात्मिक रोग नियंत्रणामध्ये आपल्याला चांगलं यश मिळू शकतं.
बरोबर. पण आता आपण काही वेळापूर्वी विविध रोगांची नावं सांगितली, यामध्ये मर रोगाचा आपण उल्लेख केला, तर या रोगाची जी प्रसार आहे तो कशा प्रकारे होतो?
हो, तर हा मर रोग जो आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये तो काही भागामध्येच दिसतो, नगर जिल्ह्यातल्या, पण इतर भागांमध्येही त्याचं प्रमाण आता वातावरण बदलामुळं आणि वातावरणातील सकाळच्या आणि संध्याकाळच्या तापमानातील जर फरक पाहिला जो आत्ता आपण अनुभवतोय की ज्याच्यामध्ये वातावरण संध्याकाळी 15 ते 16 डिग्रीपर्यंत खाली जाते, ते सकाळी 40-42पर्यंत जाते दुपारच्या उन्हामध्ये.
ही तफावत फार मोठी आहे.
ही तफावत फार मोठी आहे आणि ह्या तफावतीमुळे जे काही कमी दिसणारे रोग होते हे अचानक डोकं वर काढायला लागलेले आहेत, त्यामुळे तो आपल्याकडे वाढत चालला. तर मर रोग म्हणजे काय? हा रोग साधारणतः भारतामध्ये 1935 साली पहिल्यांदा अलाहाबाद या ठिकाणी उत्तर प्रदेशामध्ये आढळला. या रोगामध्ये झाडाची पानं ही शेंड्याकडनं पिवळी पडायला सुरुवात होते, निस्तेज होतात, हळूहळू ती वाळून जातात आणि 10 ते 15 दिवसामध्ये पूर्ण झाडाची पानगळ होते आणि फांद्या पूर्ण वाळून जाऊन झाड मरून जाते.
हं.
झाड मरता त्याच वेळेस ज्या झाडावर जर फळधारणा झाली असेल तर ही फळे एकदम दगडासारखी टणक बनून ती गळून पडतात आणि झाड मरून जाते.
हं. अच्छा. बरं सर, मग याचा प्रसार कसा होतो आणि याच्यावर जर नियंत्रण आपल्याला मिळवायचं असेल तर ते कसं करायला पाहिजे?
याचा प्रसार सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे रोपवाटिकेतून आपण जी रोपं आणलेली आहे त्यासाठी जे माध्यम वापरले ते माती असेल, कोकोपीट असेल, तर ह्या माध्यम मातीच्या माध्यमातून पाणी आपण जे पाणी सोडपाणी देतो त्या पाण्याच्या पाटाच्या पाण्यानं त्याचा प्रसार मोठ्या प्रमाणात होत असतो.
हं. हं. बरं, पण मग आता याच्यावर नियंत्रण मिळवायचं असेल तर काय करायला पाहिजे?
तर याच्यावर नियंत्रण मिळवणे का गरजेचं आहे? हा इतका महत्त्वाचा रोग आहे की आपण वेळेत जर नियंत्रण केलं नाही तर इथं काय होतं, या रोगाची लक्षणं मी सांगितली की पूर्ण झाडच जळून जाते.
हं.
झाडच जळून गेलं तर आपल्याला ते झाड काढून उपटून फेकून द्यावं लागतं आणि नवीन झाडाची लागवड करावं लागते आणि त्यामुळे उत्पादन खर्च हा वाढतो.
हं.
म्हणून याच्या नियंत्रणासाठी काय करावं की जी रोगग्रस्त झाडे आहेत ती उपटून मुळासकट उपटून जाळून किंवा गाडून टाकावीत. त्यानंतर या झाडाच्या कडेनी एक चर घ्यायचा आणि त्या चरामध्ये फॉर्मेलिन या रासायनिक द्रव्य टाकून त्याच्यावरती झाकून घ्यायचे, 3 दिवस झाकून घ्यायचे आणि 3 दिवस झाकून घेतल्यानंतर या मर रोगाच्या प्रादुर्भावासाठी कारणीभूत असलेले जे काही वेगवेगळ्या बुरशी आहेत, फुजारियम असेल, रायझोक्टोनिया असेल किंवा काही सूत्रकृमी आहेत, यांचा नायनाट होतो आणि नंतर 3 दिवसानंतर ते झाकण काढून घ्यायचे आणि आपल्याला 15 दिवसांच्या अंतरानं त्याची पुनर्लागवड करायची.
हं. हं. हं.
हे झालं प्राथमिक.
बरं. हं.
दुसरं म्हणजे काय की आपण ज्या झाडांना लागण झालेली आहे त्या झाडांना प्रति किलो शेणामध्ये 5 ग्रॅम आस्परजिलस नायजर, ज्याला काली सेना म्हटलं जातं, हे एक जैविक बुरशी आहे.
हं.
ही 1 किलो शेणखतात साधारणतः 5 ग्रॅम या प्रमाणात टाकून मोठ्या झाडास 10 किलो शेणखत ते मध्यम ते लहान झाडास 5 किलो खत देणं गरजेचं आहे.
हं. बरं.
तरी पण कंट्रोल नाही झाला, त्याचं नियंत्रण नाही झालं तर दुसरा पुढचा पर्याय आपल्याकडं असा आहे, रासायनिक बुरशीनाशकांचा वापर करू शकतो.
हं.
जसे की आपण 1% बोर्डेक्स मिक्सचरची आळवणी करू शकतो, पाण्यातनं त्याला बुंद्यापाशी देऊ शकतो किंवा बाविस्टीन या बुरशीनाशकाची 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात कमीत कमी 20 लिटर पाणी झाडाला पडेल या प्रमाणात आपण आळवणी करणं गरजेचं आहे.
बरं. बरोबर. म्हणजे खतांचा योग्य वापर करून आपण यावर नियंत्रण मिळवू शकतो.
खतांचा म्हणण्यापेक्षा आपल्याला त्याच्यावरती ज्या बुरशी आहेत त्या मारण्यासाठी जे काही बुरशीजन्य आहेत ती आपल्याला वापरणं गरजेचं आहे.
हं. हं. बुरशीजन्य औषधं आहेत. हं. अगदी खरं आहे सर. सर, शेंडेसर करपा हे एक रोग आहे जो या पेरूच्या झाडांवर आढळून येतोय, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्याचा प्रसार कसा होतो?
शेंडेमर हा जो रोग आहे, आता या रोगाची लक्षणं म्हणजे बघा, त्याच्या नावातच आहे, शेंडा मरून जातो. शेंड्यात काय होतं की शेंडाकडची पाने पहिल्यांदा निस्तेज होतात, पिवळसर पडायला सुरुवात होतात आणि वाळून जातात. मर रोगामध्ये पूर्ण झाडच वाळते, इथे फक्त शेंडेच वाळतात. आणि हा रोग जर आपल्याला फळांवर दिसला तर फळांवर त्याला आपण फळांवरती करपा रोग म्हणतो.
बर.
तो जर फांद्यांवर आला तर शेंडेमर, आणि तीच बुरशी जेव्हा फळांवर येते त्यावेळेस काय होतं की छोटे छोटे लहान लहान तपकिरी रंगाचे काळपट असे चट्टे आपल्याला फळावर दिसतात.
शेंडेमर.
जसे जसे ते मोठे होतात तसे तसे ते एकत्र येतात आणि चट्टा मोठा दिसतो आणि आपण दाबल्यानंतर ते मऊ, त्याची जी साल आहे ती मऊ झालेली दिसते आणि पूर्ण जर फळ त्याच्याने त्या यांनी पूर्ण झाकून घेतलं तर फळगळ होऊन मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान होऊ शकतं. ही साधारणतः त्याची लक्षणं आहेत.
लक्षणं आहेत. सर, लक्षणांविषयी आपण सांगितलं, पण शेंडेमर रोगाचा जो प्रसार आहे तो कशामुळे होतो?
हा साधारणतः शेंडेमर जी आहे ही कलेक्टोट्रिकम नावाच्या बुरशीमुळे होते आणि हा पाण्याथ्रू, जमिनीतल्या पाण्याथ्रू आपण जे जमिनीवरनं पाणी देतो ते, आणि मेन म्हणजे वाऱ्याथ्रू याचा प्रादुर्भाव होते. तसेच आपण जे अवजारं वापरतो ती रोगग्रस्त भागातून आपण निरोगी भागेमध्ये गेलो तर त्या अवजारांना लागून किंवा मजुरांच्या अवयवांना लागून ती एका पातून दुसरीकडे जाऊ शकते.
बर.
आणि दुसरं विशेष म्हणजे जेथे घन लागवड केली जाते की जिथे मोठ्या प्रमाणात कमी अंतरावर जास्त झाडांची संख्या असते, अशा घन लागवडीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसतो, कारण एका झाडाच्या फांद्या दुसऱ्या झाडाच्या एकदम जवळ आलेल्या असतात.
बर. सर, यावर नियंत्रण जर आपल्याला मिळवायचं असेल तर काय करायला पाहिजे?
याच्यावर नियंत्रण जर करायचं असेल तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शिफारशीत अंतरावर फळा झाडांची लागवड करणं गरजेचं आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून आपण जे शिफारशीत अंतर दिले ते 6 मीटर ते बाय 6 मीटर, दोन ओळींमधील अंतर 6 मीटर, दोन झाडांमधील 6 अंतर, आणि घन लागवडीमध्ये आपण 3 मीटर बाय 4 मीटर असं अंतर दिलेले आहे. याच्यापेक्षा जर कमी अंतरावर आपण लावलं तर याचा प्रादुर्भाव होऊ शकतो, म्हणून शिफारशीत अंतरावर झाडाची लागवड करावी. झाडावरती लक्षणे दिसून आल्यास आपण शेंडामर जर झाली असेल तर शेंडामर झालेली जी फांदी आहे ती कट करून त्या ठिकाणी ब्लायटॉक्स म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड या बुरशीनाशकाचं जे द्रावण आहे त्यांनी जखमा झालेला भाग पुसून घ्यायचा. आणि जर फळांवरती जर तो करपा रोग आलेला असेल तर बाविस्टीन की ज्याला आपण कार्बेंडिजियम म्हणतो, कार्बेंडिजियम 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात आपल्याला फवारणं गरजेचं आहे.
बरं. यानंतर देवी रोग आहे किंवा त्याला खैर्या असं म्हटलं जातं, याची लक्षणं काय आहेत आणि त्याचा प्रसार कसा होतो?
महाराष्ट्रातील पेरूच्या रोगांचा जर विचार केला तर सर्वात महत्त्वाचा रोग हा देवी रोग आहे. 2 ते 3 वर्षापूर्वी पूर्ण महाराष्ट्रामध्ये देवी रोगानं मोठं थैमान घातलं होतं. याची कारणं अशी आहेत की शेतकऱ्यांचा कल हा नवीन नवीन जातीं लागवड करण्याचा आहे, परंतु ह्या ज्या नवीन जाती आलेल्या आहेत त्या जाती या रोगास मोठ्या प्रमाणात बळी पडणाऱ्या आहेत, त्यामुळे त्याचं प्रमाण वाढलं. ज्याला नाही, ते त्यांच्यामध्ये जनुकीय ताकदच नाही त्याला रोखून धरण्याची, जी आपल्या शिफारशीत वाणांमध्ये आहे, आणि मग त्यामुळं काय होतं की त्याचं प्रमाण वाढतं.
हे हवामान त्यांना सूट होत नाही असं म्हणता येईल. अच्छा.
आता ह्या रोगाची लक्षणं कशी आहेत तर सुईच्या टोकासारखे छोटे छोटे काळपट असे चट्टे किंवा आपण म्हणतो की स्पॉट, ठिपके, आपल्याला काळपट ठिपके दिसतात आणि ते काळपट ठिपके नंतर एकत्र येत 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 मोठा चट्टा निर्माण होतो.
ठिपके. बरं.
चट्टा निर्माण होतो, तो भाग जो आहे तो थोडासा खोलगट होतो आणि पहिल्या अवस्थेमध्ये साल तडकत नाही, परंतु जशी जशी रोगाची तीव्रता वाढते तशी ही फळांची साल वलयांकित पद्धतीनं ती फाटते आणि खूपच जर तीव्रता असेल रोगाची तर साल फाटून आतल्या बिया उघड्या पडतात आणि फळ पूर्णतः आपल्याला मार्केटसाठी योग्य राहत नाही.
याचा जो प्रसार आहे तो कसा होतो आणि नियंत्रण कसं मिळवावं?
याचा प्रसार हा हवेतून होतो. ही जी आहे देवी रोग हा बुरशीजन्य आहे आणि या बुरशीचे जे स्पोर्स आहेत हे हवेतून एका ठिकाणाहून दुसरीकडे जातात. त्याचप्रमाणे मगाशी सांगितल्याप्रमाणे घन लागवडीमध्ये झाडाच्या फांद्या एकमेकाला घर्षण झाल्यानंतर जी इजा होते त्यातूनही होते. फळांना जर इजा झालेली असेल, काही कीटकांनी जर त्याला डंख केलेला असेल तर त्यातून या बुरशीचे बीजाणू आतमध्ये प्रवेश करतात आणि तिथे रोगाची लक्षणं दिसून येतात.
तर आता आपण ठिपक्यांचा उल्लेख केला या देवी रोगामध्ये, तसेच काही ठिपके शेवालजन्य रोगामुळं पण आपल्याला दिसतात फळांवर आणि पानांवर, तर त्याची लक्षणं काय आहेत आणि त्याच्यावर नियंत्रण कसं मिळवायचं?
हो, आता नाही, तुम्ही बरोबर प्रश्न विचारला. आता याच्यात काय होतं की देवी जो रोग आहे त्याच्यामध्ये काय होतं, देवी रोग झाल्यानंतर जसे फोड येतात तसे फोड निर्माण होतात, मी तुम्हाला सांगितलं, आणि जास्त प्रमाणात आल्यानंतर ते फळ फुटतं.
हो.
आता हे देवीचे जसे फोड असतात, हे फोड आहेत ना, हे बाहेरच्या बाजूलाच असतात, परंतु ते सालीपासून पटकन विलग होत नाहीत.
बरं. अच्छा.
जसे आपल्या जखमेवर खपली पडत असते ती लवकर निघत नाही, त्या पद्धतीची ती लक्षणं असतात. परंतु हे जे आहे शैवालजन्य करपा, याच्यामध्ये काय होतं की तिकडचे जे चट्टे आहेत ते काळे आहेत, इथे जे आहेत हे तपकिरी लाल कलरचे आहेत आणि हे जे आहे शैवालजन्य करपा हा जर आपण हलक्या हातानं पुसला तर तो पानावरनं निघून जातो आणि हा शक्यतो पानाच्या वरच्या भागांवरतीच आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येतो.
बरं. मग त्याचं नियंत्रण करायचं असेल तर काय करावं?
आता आपल्याला जर खैऱ्या रोगाचं नियंत्रण करायचं असेल तर आपण साधारणतः कॉपर ऑक्सिक्लोराईड या बुरशीनाशकाची 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी किंवा कार्बेंडिजियम 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी किंवा कार्बेंडिजियम अधिक मॅनकोजेब हे एक संयुक्त बुरशीनाशक आहे बाजारामध्ये. या संयुक्त बुरशीनाशकाची 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात 15 दिवसांच्या अंतराने फळाची लक्षणं दिसतात 3 फवारण्या घेणं गरजेचं आहे. म्हणजे आपण काय करतो की तहान लागल्यावर विहीर खोदतो, तसं न करता जेव्हा फळे ही वाटाण्याच्या आकाराची होतील, तुम्हाला रोगाची लक्षणं दिसू किंवा नको दिसू, तर हे जे संयुक्त बुरशीनाशक आहे कार्बेंडिजियम प्लस मॅनकोजेब याच्या 3 फवारण्या सुरू करायच्यात.
बरं.
पहिली फवारणी तुमच्या वाटाण्याच्या आकाराची असताना आणि ती 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे करावी.
सर, महाराष्ट्रातील बऱ्याच ज्या पेरूच्या फळबागा आहे ते फायटोथोरा फळकूज जी आहे ती दिसून येते. त्याची लक्षणं काय आहेत आणि त्याचा प्रसार कसा होतो आणि नियंत्रण कसं मिळवावं?
हा रोग तसा आपल्याकडं पूर्वी फार कमी यायचा, परंतु या वातावरण बदलामुळे आता आपल्याकडं पावसाळा लांबतो आणि आपण जो बहार धरतो त्या बहारामध्ये नेमकी फळं सापडतात आणि हा लेट जो पाऊस आहे ऑक्टोबरमध्ये पडणारा किंवा वेळी नोव्हेंबरमध्ये पडणारा पाऊस, याच्यामध्ये काय होतं, दमट वातावरणामध्ये या रोगाची लागण होते.
खरं.
फायटोप्थोरा नावाच्या बुरशीमुळे हा रोग होतो, म्हणून त्याला फायटोप्थोरा फळसड असं नाव दिलेलं आहे.
अच्छा. हां.
याच्यामध्ये काय होतं की पांढऱ्या अशा बुरशीची फळांच्या कडेनी वाढ होते आणि वाढ झाल्यानंतर 3 ते 4 दिवसात पूर्ण फळ पांढऱ्या शुभ्र अशा कापसासारख्या बुरशीनं वेढलं जातं आणि ते जर आपण दाबून पाहिलं तर ते एकदम मऊ झालेलं असतं. नंतर फळ गळून पडतं आणि खाली सडून जातं.
बरं. मग नियंत्रण कसं मिळवावं याच्यावर?
आता याच्या नियंत्रणासाठी आपल्याला परत एकदा कॉपर ऑक्सिक्लोराईड या बुरशीनाशकाची 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करणं गरजेचं आहे किंवा 1 ग्रॅम बाविस्टीन प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करणं गरजेचं आहे.
आता फळाच्या टोकाची कूज बऱ्याच वेळा होते आणि ज्याला असं म्हटलं जातं की स्टायलर एंड रोड असं म्हटलं जातं, तर ते कशामुळं होतं आणि त्याच्यावर उपाय काय करावे?
आता ही जी फळाच्या टोकाची कूज आहे ही साधारणतः फळावरती जे कायमचं निदलपुंज असतं, म्हणजे ज्याला आपण स्टायलर एंड म्हणतो इंग्रजीमध्ये, म्हणजे जे देठाच्या बरोबर अपोजिट भागाला जे असतं ते स्टायलर एंड असतं.
स्टायलर एंड म्हणतो. बरं.
तरी हे काय होतं की तिथे जर जखम झाली तर ही बुरशी जी आहे ती बुरशी आतमध्ये जाते आणि तिथे ती पहिल्यांदा वाढायला सुरुवात होते. भाग जो आहे तो पहिल्यांदा सॉफ्ट होतो, एकदम असा मऊ होतो. मऊ झाल्यानंतर तिथे तपकिरी कलरचे रंगाचे चट्टे तयार व्हायला सुरुवात होतात आणि हे पुढे जाऊन काळपट बांधतात आणि तो रोग बरोबर त्या स्टायलर एंडच्या बाजूला असा वाढत वाढत जातो, फळे गळून जातात आणि गळालेल्या फळांवर हा रोग मोठ्या प्रमाणात दिसून येतो. 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस असा अवेळी पाऊस झाला त्यावेळेस साधारणतः या रोगाची लक्षणं मोठ्या प्रमाणात दिसून आली होती.
मग याच्यावर नियंत्रण कशा प्रकारे करायला पाहिजे?
याच्यावर नियंत्रण करण्यासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे बागेतील जी खाली पडलेली फळं आहेत ती उचलून त्यांचा नायनाट करावा, हे सगळ्यात चांगला नियंत्रणाचा उपाय आहे.
त्याच्यानंतर दुसरं असं की या रोगग्रस्त फळांवर फळाची लक्षणे दिसताच कार्बेन्डिझियम 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात त्याची फवारणी करा.
महाराष्ट्रातील बरेच जे पेरू फळ उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांना एक अजून समस्या भेडसावते ते म्हणजे पेरू फळ झाडाची जी पानं आहेत ती तांबड्या रंगाची बऱ्याच वेळा होतात आणि ती कशामुळे होतात हे त्यांना समजत नाही.
हो, बरोबर.
यावर आपण काय मार्गदर्शन कराल?
तसं बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं का हा काहीतरी रोगच आहे, जे आमच्याकडे जेव्हा येतात ते पाने घेऊन परीक्षणासाठी, पण हा तसा काही जीवाणूजन्य किंवा बुरशीजन्य रोग नाही, तर ही एक अन्नद्रव्याची कमतरता आहे. तर झाडाला जर झिंक अन्नद्रव्याची कमतरता जर जाणवली तर काय होतं की झाडाची पाने पिवळी पडतात आणि पिवळी पडल्यानंतर ती कडेला लालसर रंगाची होतात.
बरं.
ही झिंक म्हणजे जस्त या मूलद्रव्याचं सूक्ष्म मूलद्रव्याची कमतरता आहे आणि ती त्या कमतरतेमुळे त्याला अशी लक्षणं दिसतात.
अच्छा.
कधी कधी पूर्ण झाड लाल रंगाचं झाल्याचं दिसून येतं मोठ्या प्रमाणात जर कमतरता आली तर.
याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी काही गोष्टी आहेत?
याच्यावर नियंत्रण सगळ्यात सोपं मार्ग म्हणजे 3 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात चिलेटेड झिंक याची जर आपण फवारणी केली तर झाडाचा पूर्ववत असा हिरवा रंग त्याला मिळून जातो.
मिळून जाईल. म्हणजे इतका गंभीर असा हा रोग नाही म्हणता येईल. झिंकची कमतरता.
नाही, गंभीर आहे, कारण की ज्यावेळेस ती तांबडी पडतात म्हणजे हिरवेपणा कमी होतो.
अच्छा.
मी जसं लक्षणं सांगितली, हिरवं पान पिवळं पडतं, पिवळं झाल्यानंतर कडा त्याच्यात तांबड्या पडतात.
तांबड्या पडतात.
मग तांबड्या पडल्यानंतर प्रकाश संश्लेषणासाठी जे पाहिजे हिरवं पान त्याचा प्रमाण कमी होतं आणि झाडाची सकस वाढ होत नाही आणि फळधारणा होत नाही.
हां, फोटोसिंथेसिस. होत नाही, फळधारणा होत नाही.
त्यासाठी मग आपल्याला ते वेळेत त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
खरं आहे. बरोबर. बरोबर. म्हणजे पानांमधील असलेली झिंकची कमतरता भरून काढण्याचा उपाय आपण या ठिकाणी सांगितला. सर, एकूणच आजचा जो आपला विषय आहे तो पेरू फळ पिकातील एकात्मिक रोग व्यवस्थापन, तर या दृष्टीने आणखीन काय महत्त्वाचे मुद्दे तुम्ही सांगाल?
तर मी शेतकऱ्यांना असं सांगेल की आपण पेरू फळाकडं एक चांगलं उत्पादन देणारा, चांगल्या पद्धतीचं आर्थिक उत्पन्न देणारं फळपीक आहे. याच्यात भांडवलही कमी आहे, परंतु या दिवसेंदिवस वाढणाऱ्या किंवा बदलणाऱ्या आपल्या निसर्गाच्या चक्रामुळे किंवा निसर्गातील हवामान बदलामुळे वेगवेगळ्या समस्या भेडसावत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाच्या समस्या म्हणजे रोगाची समस्या आहे की जे रोग आपल्याकडं कधीच दिसत नव्हते ते रोग आता डोकं वर करायला लागलेत आणि त्यासाठी आपण संतुलित असं अन्नद्रव्याचा माती परीक्षण करून संतुलित अन्नद्रव्याचा वापर करावा, त्याप्रमाणे संतुलित पाणी पुरवठा करावा. या दोन्ही गोष्टी केल्या तर त्या झाडामध्ये प्रतिकारक क्षमता निर्माण होऊन कमीत कमी रोगांची लागण होईल व तुम्हाला जर झालीच तर योग्य पद्धतीने कमी खर्चात त्याचं नियंत्रण करता येईल. तसेच बागांमध्ये स्वच्छता ठेवावी, आळी स्वच्छ ठेवावीत, त्यानंतर पाण्याचा ताण पडू देऊ नये, तणांचं नियंत्रण करणे, या बारीक सारीक गोष्टी.
हं.
त्याचप्रमाणे जैविक निविष्टांचा जर आपण मोठ्या प्रमाणात वापर केला, जसं मी मगाशी सांगितलं ट्रायकोडर्मा असेल, ॲस्परजिलस असेल किंवा शुडोमोनास असेल, बॅसिलस असेल, याचा वापर केला तर आपल्याला कमी खर्चामध्ये रोगांचं चांगल्या पद्धतीनं नियंत्रण करणं योग्य होतं. त्याचप्रमाणे विद्यापीठाने शिफारसीत केलेल्या मात्रेमध्ये खतं देणं, विद्यापीठाने शिफारसीत केलेल्या अंतरावरती जर लागवड केली तर हे जे प्रश्न भेडसावतात हे आपल्याला भेडसावणार नाहीत.
हं. शेतकरी बांधवांना तुम्ही संदेश काय द्याल?
माझा शेतकरी बांधवांना हाच संदेश राहील की आपण पेरू पिकाचं उत्पादन घेताना फक्त ते पीक लावायचं आणि फळं तोडायला जायचं याकडे न पाहता एक व्यापारी तत्वावरती पिकाच्या बहार अवस्थेपासून तर काढणीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर त्यावर येणाऱ्या किडींचं आणि रोगांचं एकात्मिक व्यवस्थापन करून त्यासाठी जैविक, रासायनिक, त्याच्यानंतर इतर ज्या आपल्या उपलब्ध प्रॅक्टिसेस आहे त्याचा वापर करून चांगल्या पद्धतीने जर उत्पादन घेतलं तर आपल्याला कमी उत्पादन खर्चामध्ये जास्तीत जास्त आर्थिक फायदा मिळू शकतो.
हं. हं. शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्या लक्षात आलं असेल, पेरू फळझाड पीक हे फार पूर्वी सहसा कुठल्या रोगांना, आजारांना बळी पडत नव्हतं. पण हल्ली वातावरणात होणारे बदल असतील, वाणांमध्ये असलेले बदल असतील, जातींची निवड करताना आपण काही वेगळ्या जातींची निवड केली असेल, या अशा अनेक कारणांमुळं पेरू पीक जे आहे ते वेगवेगळ्या रोगांना बळी पडत आहे आणि यासाठी आपल्याला या रोगांना रोखता आलं पाहिजे, वेळीच या रोगांची लक्षणं आपल्याला ओळखता आली पाहिजेत. म्हणून एकात्मिक रोग व्यवस्थापन करणं ही फार महत्त्वाची बाब आहे, कारण यामध्ये फायदे अनेक आहेत. कमी खर्चामध्ये आपण या रोगांवर नियंत्रण मिळवू शकतो आणि होणारं नुकसान आपण टाळून पेरू या पिकापासून जास्तीत जास्त आर्थिक फायदा मिळवू शकतो. त्यामुळं आपण आज डॉक्टर भालेराव सरांनी सांगितलेले सर्व मुद्दे विचारात घ्या आणि त्याप्रमाणे आपल्या फळबागांचे जे नियोजन आहे ते करायला सुरुवात करा. डॉक्टर भालेराव सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद शेतकरी बंधू.